भाजपकडून पाच खासदारांची यादी जाहीर झाली. विधान परिषदेसाठी पाच खासदारांपैकी पंकजा मुंडे यांचीही वर्णी लागली आहे. बीडमधून लोकसभेला पराभूत झालेल्या भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना अखेर विधान परिषदेची उमेदवारी जाहीर झाली आहे. पंकजा मुंडे यांना उमेदवारी जाहीर होताच त्यांनी भाजपा पक्ष श्रेष्ठींसह पदाधिकाऱ्यांचे आभार मानले.
भाई शाह, जे पी नड्डा आणि आमचे कोर कमिटीचे सर्व मेंबर, महाराष्ट्राचे आमचे प्रभारी भूपेंद्र यादव, आमचे सहप्रभारी वैष्णवजी आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळेजी आणि आमच्या सर्व टीमचे मनापासून आभार मानते की त्यांनी माझं इथे मला विधान परिषदेचा नामनिर्देशन दाखल करायची संधी दिली.
लोकसभेच्या लोकसभेच्या पराभव.
विधान परिषदेवर भाजपाच्या खासदार पंकजा मुंडे यांची नियुक्ती झाल्याने आता पदाधिकारी कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष साजरा केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.